नमस्कार, मी अमित विलास चडचणकर, व्ही एम चडचणकर सराफ, सोलापूर. सोन्याचे भाव हे सर्वांना तर माहितीच आहे, जवळजवळ एक लाख दहा हजार रुपये पर तोळ्याच्या पुढे गेलेले आहेत. काही जण म्हणतायत की मी सोनं घेण्याचा विचार करतोय, तर कुठली वेळ ही योग्य सोनं घेण्यासाठी? मी एकच गोष्ट सांगू सांगू इच्छितो, ज्या वेळेस तुमच्या हातात पैसे आहेत, तुमच्या अकाउंटला पैसे आहेत, तीच वेळ एकदम योग्य सोने खरेदीसाठी. कारण सोनंची वाढ होईल, कमी होईल ह्याचा अंदाज जरी आपण लावू शकत नसेल, पण मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, येत्या डिसेंबरपर्यंत किंवा दिवाळीच्या आसपास सोन्याचे दर जवळपास एक लाख पंचवीस हजार तर चांदीचे दर एक लाख पन्नास हजार प्रति किलो ह्याच्या जवळपास जाण्याची शक्यता आहे. ह्याच्या पाठीमागचं कारण सुद्धा सांगायचं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ, डॉलर्स, अशा खूप काही गोष्टी, इंटरनॅशनल इन्व्हेस्टमेंट्स, अशा खूप काही गोष्टींच्या गणितातून हे म्हणजे तज्ज्ञांचा अंदाज वर्तवला जातो की सोन्याचा दर हा प्रति तोळा एक लाख पंचवीस हजार रुपयाच्या आसपास डिसेंबरपर्यंत किंवा त्याच्या आत सुद्धा जाऊ शकतो. त्याचप्रमाणे चांदीचा दर हा एक लाख पन्नास हजार रुपये प्रति किलोच्या आसपास जाण्याची दाट शक्यता आहे. तर सोन्यात नक्की इन्व्हेस्टमेंट करा, छोटी करा, मोठी करा, मीडियम करा, पण नक्की करा. धन्यवाद.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.